फिटनेस रॅक आहे का?
हम्म.
आता पण कसं खेळतोय तो काय माहिती, ते तेव्हा समजेल आपल्याला तो कसं खेळतो.
हा थांबा, बघ. ही मॅट आहे.
तर रात्रीचे वाजलेत आता साडे अकरा आणि सगळ्यांचं जेवण वगैरे झालंय आणि उद्या बाप्पांचं आगमन होणार आहे, त्यासाठी तयारी चालली आहे. इकडे डेकोरेशन करतायत. आदू काय चाललंय डेकोरेशन सांग बरं, काय सांगते सांग काय?
काढ.
तर आता बघूयात कसं काय होतं डेकोरेशन ते. Stay tune. तर बाळाच्या मामाने म्हणजे ऋषीदादाने बाळासाठी काहीतरी गिफ्ट आणलंय, तर ते गिफ्ट काय आणखी मलाही माहिती नाहीये. आता बघूयात, तो अनबॉक्स करणार आहे तेव्हा समजेल मला काय आणलंय त्याने.
चलो गाइस अनबॉक्सिंग करते हैं, चलो.
<laughs> चलो बघूयात त्याने काय आणले ते. हा, हे ते पियानो फिटनेस रॅक आहे का?
हम्म. तर हा असेंबल करावा लागतो.
त्याला खरं तर गरजच आहे आता बरं का दादा अशा गोष्टींची.
हां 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 बघा असं
आता हे असेंबल डिसेंबल करता आलं पाहिजे आपल्याला.
ते ह्याच्यात मॅन्युअल असेल ना ह्याचं, तर त्याच्या हिशोबाने करूया.
हम्म. आता पण कसं खेळतोय तो काय माहिती, ते तेव्हा समजेल आपल्याला तो कसं खेळतो.
हां थांबा, बघ. ही मॅट आहे बरोबर, ही मॅट आहे.
हा.
मोठीवाली या साईडला.
हम्म.
तर मग मला वाटतं हे असं असेल, हे बघ हे असं बरोबर.
हम्म. हो बरोबर, तशी साईज दिलेली आहे ना.
हां शेप पण बघितला का असं आहे हां बरोबर.
हा.
तर मग त्याच्यामध्ये गोगी गोगी हा ओके चल
काय आणलंय मामाने बेबीसाठी? आता काय करतोय तो, कसं खेळतोय ते पाहावं लागणार आहे.
मामाने काय आणलं तुला?
<laughs>
ठीक आहे, परफेक्ट.
हम्म.
आता then ते हे अटॅच करायचं त्याला. ते हे कुठे गेलं म्युझिकचं ते?
ते समोर समोर ते.
हां तर हे असं आहे.
मी तर एवढं एक्सायटेड आहे, आता काय होतंय काय माहिती. हा.
ओके, मग हे असं टाईट होतं ओके त्याला. ठीक आहे.
हा, त्यांना तसं टाईट होतच, म्हणजे त्याने पाय वगैरे लाथा मारल्यानंतर ते हलत नसेल.
ओके, पाय वगैरे लाता मारल्यानंतर ते होणार.
ठीक आहे.
हो.
चल तर आता याची हे बघ, ह्याच्यामध्ये काय आहे, हे हुक्समध्ये ते टॉईज आहे. ह्या हुकमध्ये हे टॉईज आहेत, बरोबर का?
हम्म.
राईट. लॉक. आता त्याचा चेहरा हा बरोबर ह्या साईडला असेल की फेस, हां राईट, बरोबर बरोबर.
हम्म.
तर नंबर दोन नंबर सेकंडला काय पांडा आहे, बरोबर. पांडा किधर गया?
पांडव व्हाईट.
पांडा भाई जरा हो, हार्दिक पांड्या.
<laughs>
हा, हे हे झालं. हे सेक हे दोन नंबरला आहे का नाही?
हम्म.
काय काय होते काय होते? आदिशू आदिशू बुग्गी माझी कन्फ्युज झाली बुग्गी. आ अगाव, अरे बापरे, हा ये वाजलं. अजून एकदा अजून एकदा अजून एकदा वाजव वाज. शाबाश, व्हेरी गुड.